मनपा मुलांची उर्दू शाळा हेडकॉटर सोलापूर दिनांक 16/6/2025 वार सोमवार रोजी शाळेत शाळा प्रवेश उत्सव खूप उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीनिवास रिकमले, माजी नगरसेवक सोमपा यांच्या अध्यक्षतेखाली शाळेत प्रवेशोत्सव कार्यक्रम घेण्यात आले. संस्थेचे संस्थापक आदर्श भैया धडे, माजी खादी ग्रामोद्योग अधिकारी श्रीकांत बोराडे, पर्यावरण दूत डॉक्टर मनोज देवकर, सारा न्यूजचे संपादक राम हुंडारे, लखन पवार इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. प्रवेशोत्सव, नवागतांचे स्वागत, गणवेश वाटप, पुस्तक वाटप, बूट वाटप, वृक्षारोपण, उंट सवारी व कार सवारी, वाऱ्यात फुगे आकाशात उडवणे, नवागतांचे पायाचे ठसे घेणे, आजच्या दिवसाचे विद्यार्थ्यांकडून अभिप्राय. कार्यक्रमाला मुख्याध्यापिका रहिमा रियाज शेख यांचा खूप मोठा हातभार होता. या कार्यक्रमाची तयारी मुख्याध्यापक रहिमा रियाज शेख व शिक्षक आजच्या कार्यक्रमाला संपन्न करण्यासाठी परिश्रम घेतले. शिक्षण मंडळ सर्व शिक्षा अभियानाचे कैंची मॅडम उपस्थित होते. सर्व मुलांना त्यांच्या हस्ते आज गोड पदार्थ खाण्यास देण्यात आले. पालक समिती अध्यक्ष, माता पालक अध्यक्ष यांनी आभार मानले. मोठ्या संख्येने पालक उपस्थित होते व तसेच शिक्षिका तस्लीम बानो शेखजी, बखतयारी कौसर व बालवाडी शिक्षिका फिरोजा शेख यांचे सहकार्य लाभले.
आज शाळेचा पहिला दिवस, नवीन शैक्षणिक वर्ष आपल्या सगळ्यांसाठी यशस्वी व्हावं आणि नवीन शाळेतल्या या पहिल्या दिवशी आपण सगळे आलात, आपलं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो. खरं तर महापालिकेचं शिक्षण घेणं हा लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन काहीतरी असं वेगळं जास्त ते पुसण्याचं काम खरं तर या सगळ्या शिक्षकांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थिती असताना देखील चांगले विद्यार्थी महापालिकेच्या शाळेमध्ये घडू शकतात हे या सगळ्या शिक्षकांनी त्यांच्या मेहनतीतून करून दाखवलं. आणि त्यांनी जे मेहनत तुमच्यासाठी घेतात त्या मेहनतीला खरं तर तुम्ही त्या शिक्षकांना, विद्यार्थी मित्रांनो, आयुष्यात एक गोष्ट लक्षात ठेवा, शिक्षक आयुष्यभर शिक्षकच असतात. शिक्षकांचं पद मोठं होऊ शकत नाही, पण शिक्षकांना जे काय बनवायचं असतं, त्यांना जे काय करायचं असतं ते तुमच्या रूपात ते करू शकतात. म्हणून शिक्षकांनी शिकवलेले प्रत्येक गोष्ट तुम्ही ते अंतरात्मा साध्य करा आणि यशस्वी व्हा, मोठे व्हा. मी या ठिकाणी एकाच आत्ता मॅडमला सांगितलं, परवा माझ्याकडे शिक्षकांना सांगितलं की या शाळेतल्या कुठल्याही विद्यार्थ्याला कुठल्याही गोष्टीपासून वंचित राहू नये म्हणून कुठलीही गोष्ट या विद्यार्थ्यांना लागणार असेल त्याची या 1-2 दिवसात त्यांनी यादी तयार करावं. या आठवड्याभरात त्या सगळ्या साहित्याचं कुठलंही एक साहित्य त्याच्यात काटछाट न करता सगळं साहित्य पुरवण्याची जबाबदारी मी या ठिकाणी घेतो आणि 1-2 दिवसात तुम्ही लगेच मला ते द्यावं. या आठवड्याभरात सगळ्या साहित्याचा पुरवठा करतो. सगळ्या विद्यार्थ्यांच्याकडनं एकच अपेक्षा व्यक्त करतो, तुमचे शिक्षक तुमच्यासाठी खूप मेहनत घेत आहेत.
तुमच्या शिक्षकांनी घेतलेली मेहनत हे त्यांना फळस्वरूपात तुम्ही चांगलं शिक्षण घेऊन द्यावं, एवढंच तुम्हाला विनंती करतो. पुन्हा एकदा सर्वांचं या ठिकाणी या शैक्षणिक वर्षाच्या शुभेच्छा आणि मला या ठिकाणी बोलायला दोन शब्द व्यक्त करण्यात, मनोगत व्यक्त करण्यास सांगितलं, त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो.